चंद्रकांत, धन्यवाद आपण ही जी सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. खडसेंच्या अडचणी कदाचित वाढू शकतात आणि त्याच संदर्भातली ही बातमी आपण आत्ताच बघितली. यानंतरची आणखीन एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आपण बघणार आहोत. सचिन वाझेची ईडी आता चौकशी करणार असल्याचं समजतंय. कोर्टानं त्या संदर्भातली परवानगी देखील दिल्याचं समजतंय. मुंबई PMLA कोर्टानं ही परवानगी दिलेली आहे. तळोजा जेलमध्ये जाऊन ईडीचं पथक ही चौकशी करणार आहे. अनिल देशमुख यांच्या पीएना 70 लाख रुपये दिलेले होते असा खुलासा सचिन वाझेनं आपल्या जबाबामध्ये केलेला होता. अनिल देशमुख थेट आदेश देत होते अशी देखील माहिती वाझेनं जबाबादरम्यान दिलेली होती. त्यामुळे आता याच संदर्भात वाझेची ईडी चौकशी करणार असल्याचं समोर येत आहे. NIA आणि CBI नंतर आता ईडी देखील सचिन वाझेची तळोजा जेलमध्ये जाऊन चौकशी करणार असल्याचं समजतंय. याचबद्दलची अधिक माहिती आपण आता जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आपले प्रतिनिधी अजित मांढरे आहेत सध्या. अजित, PMLA कोर्टानं आता ही परवानगी दिल्यानंतर ईडी तळोजा जेलमध्ये जाऊन सचिन वाझेची या सगळ्या संदर्भात चौकशी करणार असल्याचं समजतंय. अजित, काय सांगता येईल त्याबद्दल?
अजिंक्य, सचिन वाझेने जो जबाब दिला होता, सर्वात आधी सचिन वाझेने त्याचं म्हणणं जे आहे ते 4 पानी पत्रामध्ये लिहून NIA न्यायालयाला सबमिट केलं होतं, पण न्यायालयाने ते घेतलं नाही, कारण का प्रोटोकॉलचा वापर करण्यात आला नाही असं न्यायालयाचं म्हणणं होतं.
हां
आणि प्रोसिजर थ्रू तुम्ही हे सगळं जे प्रकरण आहे ते संबंधित यंत्रणेसमोर मांडावं असं न्यायालयाने स्पष्ट केलं होतं. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर CBIने देखील सचिन वाझेची चौकशी केली होती, पण या सगळ्या प्रकरणामध्ये गुन्हेगारी अँगल जो आहे किंवा ज्या पद्धतीने मनसुखची हत्या करण्यात आली किंवा इतर ज्या गोष्टी आहेत, कारमायकल रोडवरती स्फोटके कशी ठेवण्यात आली यासंबंधी NIA आणि CBIने चौकशी केली. पण या प्रकरणामध्ये जेव्हा आर्थिक गैरव्यवहार आणि आर्थिक सगळे अँगल जेव्हा आले त्यावेळी ईडीची या सगळ्या प्रकरणामध्ये एंट्री झाली आणि ईडी आता सचिन वाझेचा पहिल्यांदा जाऊन त्या ठिकाणी तळोजा जेलमध्ये जाऊन जबाब नोंदवणार आहे. याआधी देखील सचिन वाझेने त्याच्या जबाबामध्ये CBIला आणि NIAला स्पष्ट केलेलं आहे की अनिल देशमुख त्याला थेट आदेश द्यायचे, कुंदन शिंदे आणि संजीव पालांडे या दोघांना त्याने टप्प्याटप्प्याने 70 लाख रुपये दिले होते आणि एकूण 4 करोड 70 लाख रुपये देण्यात आलेले आहेत.
हां
त्याचबरोबरीने सचिन वाझेला परत पोलीस सेवेत घेण्याकरता त्याने किती पैसे दिलेले आहेत, कशा पद्धतीने पैशांची देवाणघेवाण दिलेली आहे या बाबतीत त्यांनी अनिल देशमुखचं थेट नाव घेतलेलं आहे. तसंच राज्यातले देशातले एक मोठे नेते त्यांचं नाव घेतलेलं आहे आणि महाविकास आघाडीतील 2 मंत्र्यांची नावं घेतली होती. जर हा जबाब सचिन वाझेने आता ईडीला पुन्हा दिला तर या 2 मंत्र्यांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.
हां
ईडी जी आहे ती आजच सचिन वाझेचा जबाब त्या ठिकाणी तळोजा जेलमध्ये जाऊन नोंदवणार आहे आणि तो जबाब जो आहे तो न्यायालयामध्ये येऊन सबमिट करणार आहे.
बिलकुल अजित, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. नमस्ते महाराष्ट्रामध्ये वेळ झाली एका ब्रेकची. ब्रेक नंतर इतरही महत्त्वाच्या बातम्या आपण बघणार आहोत. बघत रहा News18 Lokmat.